नमस्कार, मी सदाशिव मोरेश्वर बापट, माखजन इंग्लिश स्कूल माखजन, तालुका संगमेश्वर या हायस्कूलमध्ये मी अठ्ठावीस वर्षे सेवा केली. या सेवेमध्ये आलेले काही अनुभव मी आपल्याशी शेअर करतो आहे. इयत्ता सहावीमधल्या एका विद्यार्थ्याची गोष्ट सांगतो. त्याच्या आधी असं झालं की अनेक वर्गातून तक्रारी यायला लागल्या की त्यांच्या वर्गातल्या डब्यातलं अन्न कोणीतरी खातं आणि ते डबे कमी होतात. मग एकदा अन्न खाल्लेलं ते ती मुलं खात नसत आणि त्यांना उपास घडत असे. त्या काळात पोषण आहाराची सोय नव्हती. आता याचा शोध घेण्यासाठी मी विचार असा केला की ऑफ तासाला आपण शोधूया आणि साधारणपणे ज्या पी टीच्या तासाला जी मुलं बाहेर जात त्या वर्गावर आपण लक्ष ठेवूया. त्याप्रमाणे मी लक्ष ठेवलं आणि मला तो मुलगा सापडला. त्याचं काल्पनिक नाव आहे अ ब क. त्याचे आईवडील नव्हते, तो मामाकडे राहिला होता. पाचवी असल्यापासून तो सगळ्यांचा परिचयाचा, अत्यंत अभ्यासू, सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेणारा, त्यामुळे शिक्षकांचा आवडता होता. त्यामुळे त्याच्यावर संशय घेणं हे सुद्धा धोकादायक होतं. पण मी त्याला रंगेहातच पकडला होता. मग चौकशी केली की तू का असं करतोयस, तर त्याने मला जी कथा सांगितलं त्याने मी हादरून गेलो. तो म्हणाला, माझी मामी मला रात्रीचं शिळं अन्न देते आणि सांगते चालता हो शाळेत. आता म्हणच आहे ना, बुभुक्षितः किम न करोती पापम, त्या न्यायाने या विद्यार्थ्यावरती वेळ आली. मी सगळी गोष्ट समजून घेतली आणि मुख्याध्यापकांकडे गेलो आणि मुख्याध्यापकांना सांगितलं की असा असा सगळा विषय आहे. ते म्हणाले ठीक आहे, उद्या मासिक सभा आहे, या मासिक सभेमध्ये आपण सर्वानुमते निर्णय घेऊया. चालेल म्हटलं. दुसऱ्या दिवशी सभा होती. त्या काळात तीन पिरियड झाले की मग शाळा सुटे, मुलं घरी जात आणि शालेय काम सगळं आवरून कॅटलॉग पूर्ण करून वगैरे फी भरून तीन वाजता मासिक सभा असे. आणि या तीन वा वाजतांच्या सभेमध्ये या मुख्याध्यापकांनी पहिले सगळे विषय पूर्ण झाल्यावर मला सांगितलं की सर आता बोला. मग मी सगळ्या शिक्षकांना घडलेली कथा सांगितली. सगळे शिक्षक पण थोडेसे विचारात पडले आणि सर्वानुमते असं त्यांनी ठरवलं की या विद्यार्थ्याच्या पालकांना आपण बोलावू आणि गोड बोलून त्याचं नाव आपण शाळेतून कमी करूया. मला मात्र राहावे ना, मी तेव्हा काहीच बोललो नाही, पण शाळा सुटल्यावर मी मुख्याध्यापकांना भेटलो म्हटलं, अहो त्याचं नाव कमी करणार इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्या आयुष्याचं काय? तेव्हा म्हणाले, मग काय करणार? तसे म्हटलं, मी एकटाच आहे, हाती जेवण करतो, मी त्याच्यासाठी डबा आणू शकेन, निदान काही दिवस तरी त्याला आधार मिळेल. ठीक आहे म्हणाले, फक्त एक काम करा की डबा इथे माझ्या टेबलावर आणून ठेवा. हां, आणि त्या काळात कसं व्हायचं की मुख्याध्यापकांच्या टेबलवर हजेरी असे आमची, त्यामुळे दररोज मुख्याध्यापकांच्या टेबलजवळ जात असू. तिथे मी तो डबा काढून ठेवीत असे आणि शिपाई काकांमार्फत ते डबा त्याच्यापर्यंत पोचवीत असत. एखाद दोन आठवडे झाले असतील, पण मग माझ्या मर्यादा मला लक्षात यायला लागल्या की हे सगळं ठीक आहे, मी रजेवर असल्यावर काय करणार. आणि त्याचा जो मामा होता तो एका आरोग्य केंद्रामध्ये काम करणारा होता. आता मी त्या विचार केला की आपण मामाला भेटूया जाऊन, म्हणून मामाला त्याच्या ऑफिसमध्ये भेटायला गेलो. आणि ऑफिसमध्ये गेल्यावर त्याला सगळी परिस्थिती सांगितली. तो चिडला माझ्यावर, तो म्हणाला, तुम्ही का जेवण दिलं, मी त्याचे पैसे देतो. तसे मी त्यांना म्हटलं, हो पैसे देऊ नका, पण काहीतरी आपण मार्ग काढूया. त्यावर तो म्हणाला, ठीक आहे, मी घरी जाऊन बायकोला रागवतो. तर मला माहिती होतं की त्याचं लग्न त्याच मे महिन्यामध्ये झालं होतं, म्हणजे पाचवीच्या वर्गात असताना त्या मुलाला मामा एकटाच होता. ही मामी आत्ता आली होती. म्हटलं, हे बघा, घरात तुमचं नाजूक नातं आहे, आत्ता तुम्ही काही विचार करू नका, तुम्ही वेगळा मार्ग काय आपल्याला सुचतो का आपण विचार करूया. ते म्हणाले, ठीक आहे, मी असं करतो, मलाच भूक हल्ली लागायला लागली जास्त असं म्हणतो आणि बायकोकडनं आणखीन दोन चपात्या आणि भाजी घेऊन येतो आणि त्याला देतो. अशा तऱ्हेने हा निर्णय झाला आणि त्या विद्यार्थ्याचं ते वर्ष टळलं, त्याचं नाव कमी करावं लागलं नाही, त्याचा डबा व्यवस्थित त्याला मिळायला लागला आणि तो विद्यार्थी आज पुण्यामध्ये एक प्रथितयश असा इंजिनियर आहे, आर्किटेक्चर आहे आणि तो छान आपलं काम करतो आहे. मला एवढंच समाधान आहे की त्याचं आयुष्य मी थोड्या प्रमाणात वाचवू शकलो. आपण या चॅनेलला, बापट विश्व या चॅनेलला Subscribe करा, बेल आयकॉन दाबा आणि तो व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.